You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. एटीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास. नायगाव शहरात सालाबादप्रमाणे यावर्षीही सव्वीस मे रोजी श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याची अकरा वर्षांची परंपरा असून या शोभायात्रेतील भव्य श्रीराम मूर्ती, हनुमान मूर्ती, महाकाल, महादेव, नंदी आदी मुख्य आकर्षण असणार आहेत. या शोभायात्रेच्या मार्गावर जागोजागी थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जागोजागी मठ्ठ्याचं वाटप, खिचडी वाटप व्यवस्था करण्यात येणार आहे. यामध्ये पारंपरिक पद्धतीची भजनी मंडळी आपले वस्त्र परिधान करून गोसावी, वासुदेव, साधू संत, महंत, कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी, माळकरी आदींसह हजारो रामभक्त या शोभायात्रेत सहभागी राहणार आहेत. या शोभायात्रेची सुरुवात राजुरा हनुमान मंदिरात हनुमंतरायांचा अभिषेक, पूजा, आरती करून शोभायात्रेला सुरुवात होईल. ही शोभायात्रा श्रीराम मंदिर येथे आरतीनंतर संपन्न होईल. भव्य महाप्रसादाचे दिवसभर आयोजन राहणार आहे. तरी या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्रीराम जन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष कैलास पाटील शिंदे आणि श्रीराम जन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
जय श्रीराम. येणाऱ्या सव्वीस मे रोजी नायगाव येथे श्रीराम जन्मोत्सव भव्य मिरवणूक या ठिकाणी सादर होणार आहे. आपली मिरवणूक हे राजुरा मारुती मंदिर या ठिकाणून निघणार आहे. त्या ठिकाणी आरती पूजा करून त्या ठिकाणून मिरवणूक हे भव्य मिरवणूक भव्य देखाव्यासहित निघणार आहे. त्या मिरवणुकीमध्ये देखावे सादर होणार आहेत. ते देखावे जे आहेत ते महानंदी, आघोरी, छत्री देखावा, हनुमान बाहुबली, महादेव व त्याच नंतर जे आपले प्रमुख महाराष्ट्रातील जे पारंपरिक पद्धतीने जे येतात ते आणि भजनी मंडळ हे सुद्धा त्या ठिकाणी सामील होणार आहेत. आणि मार्केटमधील सर्व व्यापारी बंधूंकडून जागोजागी मट्टा, पाणी वाटप असेल थंड आणि राम मंदिर या ठिकाणी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरीही सर्व रामभक्तांनी मोठ्या संख्येने या शोभायात्रेमध्ये सामील होऊन सहभागी होऊन या शोभायात्रेचे वैभव वाढवावे ही नम्र विनंती मी सर्व हिंदू बांधवांना व भगिनींना करत आहे.
प्रतिनिधी Hanuman Chandankar, A T V news, Nanded.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.